टिकटॉक स्टार म्हणून अत्यंत कमी वेळेमध्ये स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करणारा बीडमधील santosh munde याचा आज दुर्दैवी मृत्यू झाला. संतोषच्या निधनाची बातमी कळताच सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते. संतोषसोबतच त्याचा चुलत भाऊ बाबुराव मुंडे याचाही मृत्यू झाला आहे. आज संध्याकाळी तेरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी संतोष आणि बाबुराव हे दोघे डीपीचा फ्यूज बदलण्यासाठी गेले असता अचानक विद्युत पुरवठा सुरू झाल्याने या दोघांचा जागीच मृत्यू झालाय. santosh munde हा फेमस टिकटॉकर असून त्याच्या निधनाची बातमी कळताच अनेकांनी दुःख व्यक्त केले. बीडच्या धारूर तालुक्यातील भोगलवाडी येथे ही घटना घडली आहे. santosh munde आणि बाबुराव मुंडे याचं जागीच निधन झाले. हा अपघात नसून घातपात असल्याची चर्चा ग्रामस्थांमध्ये सुरू आहे. कारण अगदी कमी काळामध्ये संतोष यांनी टिकटॉकच्या माध्यमातून एक खास ओळख निर्माण केली होती. संतोष त्याच्या हटके स्टाईलमुळे ओळखला जायचा. संतोषचे लाखोवर फॉलोअर्स आहेत. अस्सल ग्रामीण शैलीमध्ये तो मनोरंजन करत होता. शेतामध्ये बसून तो कायमच टिकटॉकवर व्हिडिओ तयार करायचा. या घटनेची नोंद धारूर पोलिसांनी केली. संतोष याचं निधन झालं यावर अजून त्याच्या चाहत्यांना विश्वासच बसत नाही. संतोषच्या निधनाची बातमी कळताच पोलिसांनी भोगलवाडीकडे धाव घेतली.